राज्यात विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होत आहेत. महायुतीला राज्यात मोठं यश मिळताना दिसतंय. भारतीय जनता पक्ष एकशे सव्वीस जागांवरती आघाडीवर आहे. आपल्यासोबत पुण्याचे शहर अध्यक्ष Dheeraj Ghate आहेत. तुम्ही भाजपाचे शहर अध्यक्ष आहात. तुमच्या अध्यक्षतेखाली मोठं यश भारतीय जनता पक्षाला पुण्यात मिळताना दिसतंय.
मला असं वाटतं की पुण्यातल्या जनतेने ठरवलं होतं की पुण्यामध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं आणि राज्यात सुद्धा राज्यातली सर्वसामान्य जनता ही महायुतीच्या पाठीशी उभी राहिलेली आपल्याला पाहायला मिळते. या राज्यामध्ये कल्याणकारी सरकार पुन्हा एकदा महायुतीच्या माध्यमातून राज्यामध्ये सत्तेत येताना दिसतंय. याचा निश्चित आनंद भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना झालाय. विशेष म्हणजे कसबा मतदारसंघ जो आम्ही पोटनिवडणुकीमध्ये हारलो होतो, आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ती सल होती, ती आम्ही आत्ताच्या या विधानसभा निवडणुकीमध्ये पुसून टाकलेली आहे आणि कसबा आम्ही पुन्हा एकदा हेमंत रासनेंच्या माध्यमातून जिंकलेला आहे.
कसब्यात काय प्लॅनिंग केलं होतं? जो काँग्रेसकडे गेला होता तो तुम्ही परत खेचून आणला.
मला असं वाटतं की कार्यकर्त्यांची मेहनत, घरोघर संपर्क, महायुतीचा जो पॅटर्न, महायुतीतले सर्व घटक पक्ष असतील यांनी सुद्धा लावलेली ताकद आणि भारतीय जनता पार्टीच्या समविचारी अनेक संघटना या कसब्यामध्ये काम करत होत्या. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी आम्ही जे प्रयत्न केले, म्हणजे ज्या बूथवरती भारतीय जनता पार्टीला चांगलं मतदान आहे तिथं आम्ही एक दहा टक्के मतदान वाढवण्यासाठी प्रयत्न केला, तो मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने यशस्वी ठरला. कार्यकर्त्यांनी अपार मेहनत केली, त्याच्या आधारावरती कसबा पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा बालेकिल्ला आहे हे सिद्ध झालं.
पर्वत विधानसभा मतदारसंघामध्ये तुमच्या पक्षातून इतरही जण इच्छुक होत आहेत. हे सगळे इच्छुकांचं जो हे होते म्हणजे इच्छुक इच्छुक होते त्यांना तुम्ही कसं थांबवलं आणि तिथं कशी व्यूहरचना केली?
मला असं वाटतं की निवडणुकीपूर्वी सर्वच विधानसभेमध्ये इच्छुकांची संख्या असती. शेवटी हा पक्ष आहे, संघटनेत वर्षानुवर्ष काम करणारे कार्यकर्ते असतात, त्यांच्या इच्छा आकांक्षा असतात. परंतु एकदा उमेदवार घोषित झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या संस्कारामध्ये वाढलेले आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. या विचारांसाठी, हिंदुत्वासाठी, या लढाईसाठी आम्ही सगळे एकत्र येऊन लढलो आणि पुण्यामध्ये आम्हाला मोठा विजय झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
कोथरूडमध्ये चंद्रकांत पाटलांना मागच्या निवडणुकीच्या वेळी बाहेरच्या उमेदवार असं म्हणून टीका करण्यात आलेली होती. ते चंद्रकांत पाटील विक्रमी मताधिक्याने विजयी होताना दिसते.
चंद्रकांत दादांनी गेल्या पाच वर्षामध्ये केलेलं काम हे बोलतंय. मला असं वाटतं की त्यांनी कोथरूड विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळ्या कामांच्या माध्यमातून जनतेशी नाळ त्यांची जोडली गेली, हा त्यांचा खऱ्या अर्थाने विजयाचा रहस्य आहे असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं.
खडकवासल्याची लढत डेंजर झोनमध्ये वाटत होती, तिथंही तुमचा उमेदवार विजयी झालाय. काय तुम्ही प्लॅनिंग केलं होतं तिथं?
खडकवासल्यामधली डेमोक्रसी ही भारतीय जनता पार्टीला अनुकूल आहे. खडकवासल्यामधला ग्रामीण भाग, भीमराव तापकीर आमचे आमदार गेले तीन टर्म त्या ठिकाणी आमदार आहेत, त्यांचा संपर्क आहे, अतिशय मितभाषी आमदार आहेत.
आणि त्यांचं सुद्धा या मतदारसंघातलं काम, महायुतीच्या सरकारचं काम, महायुतीतल्या सर्व घटक पक्षांची ताकद ही एक दिलाने कामाला लागली आणि भीमरावांचा विजय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
आता तुम्हाला सुद्धा कसब्यामधून तुम्ही इच्छुक होतात, आता कसब्यातली निवडणूक झालेली आहे, तिथं भाजपाचा आमदार निवडून आला, तुम्हाला आता विधान भवनावरती जायला आवडेल का, अशी संधी आहे?
मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीतले नेते, पक्ष संघटना, पक्षश्रेष्ठी प्रत्येक कार्यकर्त्याचा योग्य तो विचार करत असतो. मी गेले तीस बत्तीस वर्ष या संघटनेच्या माध्यमातून काम करतोय. पक्ष संघटनेमध्ये वेगवेगळ्या जबाबदाऱ्या मला मिळाल्यात, त्यामुळे पक्ष नेतृत्व प्रत्येक कार्यकर्त्याची दखल घेत असतो आणि त्याला योग्य ती जबाबदारी, योग्य ते काम हे भविष्यामध्ये देण्याची जबाबदारी ही सुद्धा पक्षाची असती, ते निश्चित करतील.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची कशी मदत झाली तुम्हाला, कारण मोठं यश मिळालेलं आहे तुम्हाला.
आपण जो प्रश्न विचारला हा अति अतिशय योग्य प्रश्न आहे. मला असं वाटतं की राज्यामध्ये आज जे मोठं यश पाहायला मिळतंय, महायुतीतले घटक पक्ष ज्या पद्धतीने काम करत होते तेवढंच मोठं काम हे महायुतीच्या पाठीशी उभं राहण्याचं संघाच्या अनेक स्वयंसेवकांनी केलं. मग ते मतदार जागृतीसाठी असेल, मतदार बाहेर काढण्यासाठी असेल, मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी असेल, आणि संघ ही आमची मातृसंस्था आहे, त्याला अनुसरून आम्ही सर्वजण काम करत असतो. ही मोठी ताकद ही अदृश्यपणे या सगळ्या याच्यामध्ये काम करत होती, त्याचा या निकालामध्ये सिंहाचा वाटा आहे.
आपण राज्यात पाहिलं तर शिंदेच्या शिवसेनेला छप्पन्न जागा मिळताना दिसत आहेत, उद्धव ठाकरेंना अठरा जागा मिळताना दिसत आहेत. कारण आताही पाहिलं तर खरी शिवसेना कोणाची, खरी राष्ट्रवादी कोणाची, याचा जो निकाल आहे तो सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे. जनतेने आज जो आहे तो निकाल दिलाय, काय सांगाल?
नाही, जनतेने ठरवले, एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी, अजितदादा यांचं नेतृत्व हे सर्वमान्य आहे आणि महायुती म्हणून या तिन्ही नेत्यांनी एकत्र येऊन हे सरकार चालवलं. राज्यातलं महायुतीचं सरकार हे सामान्य जनतेच्या कल्याणासाठी काम करणारं सरकार म्हणून सर्वश्रुत आहे आणि त्याच लाईनवरती मला असं वाटतं की सामान्य जनतेने मोठं यश हे महायुतीच्या पारड्यामध्ये टाकलेलं आहे.
भारतीय जनता पक्षाला एकशे सव्वीस जागा मिळताना दिसत आहेत, बहुमतासाठी केवळ एकोणवीस जागांची गरज आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल असं वाटतं? आणि
नाही, स्वाभाविक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची मनोमन इच्छा आहे की आदरणीय देवेंद्रजी हे या राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत. मला असं वाटतं की यातला जो निर्णय आहे हा निर्णय महायुतीतले तिन्ही घटक पक्षांचे नेते एकत्र येऊन बसतील, केंद्रातली नेते मंडळी या संदर्भातला निर्णय करतील. आज संध्याकाळपर्यंत आपल्याला हे नाव सुद्धा कदाचित जाहीर झालेलं असेल, पण आमची प्रामाणिक इच्छा आहे की ज्या देवेंद्रजींनी अहोरात्र मेहनत घेतली, मागच्या वेळेस सुद्धा ते मुख्यमंत्री होते, नंतर उपमुख्यमंत्री झाले, आता पुन्हा एकदा त्यांना संधी मिळावी अशी आमच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांची सर्व इच्छा आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर महायुतीला मोठा फटका बसलेला होता. आता विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला एकशे एक्केचाळीस जागांपैकी एकशे सव्वीस जागांवरती विजय मिळतोय. कोणते मुद्दे हे प्रभावी ठरले इथं वाटतं?
काँग्रेसनी काही ठिकाणी लोकसभेला खोटे नरेटिव्ह सेट केलेले होते. विधानसभेच्या निमित्ताने मला असं वाटतं की जनता ही काँग्रेसच्या भूलथापांना बळी पडली नाही. त्यांचा जातीयवाद असेल, त्यांनी जे खोटे नरेटिव्ह सेट केले होते हे सगळं बाजूला राहिलं. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती, विकासाच्या मुद्द्यावरती आणि कामाच्या मुद्द्यावरती महायुतीचं सरकार जनतेसमोर गेलं आणि जनतेने ते मोठ्या मनाने स्वीकारलं, हे आपल्याला पाहायला मिळतं.
हे होते पुण्याचे भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष Dheeraj Ghate. आपण पाहतोय की राज्यभरात महायुतीला अर्थात भारतीय जनता पक्षाला मोठं यश मिळालं असं दिसतंय. पुण्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला मोठं यश मिळालेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.